गुरु गुरु हा केवळ ज्ञान देणारा एक शिक्षक नसतो, तर तो आपल्या विद्यार्थ्यांना जीवन जगण्याचा मार्ग दाखवणारा खरा मार्गदर्शक असतो. शिक्षक विद्यार्थ्यांना चांगले संस्कार देतात, ज्यामुळे विद्यार्थी समाजात एक चांगला नागरिक बनतो. आणि त्यामुळेच की काय, आई वडिलांनंतर शिक्षकाचं स्थान विद्यार्थ्याच्या आयुष्यात महत्वाचं असतं. अमुक एका शिक्षकामुळे विद्यार्थी आणि त्याची अख्खी पिढी घडल्याच्या अनेक घटना आजवर आपण पाहिल्या असतील. पण पंचवीस एप्रिलच्या दुपारी बुलढाणा जिल्ह्यात शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी एक भयंकर घटना उघडकीस आली आहे. तुझ्या मुलाला टॉपर बनवतो, आम्हाला खुश कर, अन्यथा मारून टाकेन, असं म्हणत बुलढाण्यातील दोन शिक्षकांनी मिळून विद्यार्थ्याच्या आईवर वेळोवेळी लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे या घटनेने बुलढाणा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात चौतीस वर्षीय पीडित महिलेसोबत नेमकं काय घडलं? आपल्याच विद्यार्थ्याच्या आईला वासनेची शिकार बनवणारे ते दोन नराधम आहेत तरी कोण? त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra bhumi. बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील एक चौतीस वर्षीय महिला आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी मलकापूर शहरात वास्तव्यास आली होती. तेथील नूतन विद्यालयात सहावीच्या वर्गात तिने आपल्या मुलाचं ऍडमिशन केलं होतं. त्यावेळी मुलाच्या वर्ग शिक्षकाची आणि तिची ओळख झाली होती. मुलाची शैक्षणिक प्रगती पाहण्यासाठी ती महिला अधूनमधून शाळेलाही भेट द्यायची. आपल्या मुलाचं शैक्षणिक भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तिने मुलाला शहरात कोचिंग क्लासेसही लावून दिले. सर्व काही सुरळीत चालू होतं, पण चांगुलपणाचा आव आणणाऱ्या तिच्या मुलाच्या वर्गशिक्षकांची तिच्यावर वाईट नजर पडली. मलकापूर येथील रहिवासी असणारा Samadhan Ingale आणि नूतन विद्यालयातीलच दुसरा एक सहकारी शिक्षक Anil Thate या दोन्ही शिक्षकांनी विद्यार्थ्याच्या आईला सांगितलं की आम्ही तुझ्या मुलाला चांगले मार्क्स देऊ, त्याचा पहिला नंबर देखील आणू, त्यासाठी आम्हा दोघांना तू खुश कर. अशा प्रकारे मानसिक दबाव आणून शिक्षकांनी तिच्याकडे शरीर सुखाची मागणी केली आणि त्यानंतर त्या महिलेवर दोन्ही शिक्षकांनी वेळोवेळी लैंगिक अत्याचार देखील केला, जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. हे सर्व घडत असताना शिक्षकांनी महिलेला धमकी दिली होती की आम्हा दोघांना तू खुश ठेवलं नाही तर तुला आणि तुझ्या मुलाला जीवे मारून टाकू. वारंवार धमक्या आणि अत्याचारामुळे पीडित महिला मानसिकदृष्ट्या खचून गेली होती. अखेर तिने हिंमत करून मलकापूर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि घडलेला घटनाक्रम सांगितला. या संदर्भात मलकापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली असून त्यात त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची मुलं त्या शाळेत शिकत होती. तुमच्या मुलांना चांगले मार्क्स देऊ, त्यांचा शाळेत पहिला नंबर आणू अशा प्रकारचा आमिष महिलेला देऊन त्यांच्यावर वेळोवेळी अत्याचार केला. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा घटनाक्रम आहे. त्यानुसार मलकापूर शहर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम चौसष्ट दोन यम, कलम सत्तर एक, कलम तीनशे एकावन्न दोन आणि कलम तीन पाच नुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय.
अशी माहिती पोलिसांनी दिली. पंचेचाळीस वर्षीय Samadhan Atmaram Ingale आणि सत्तेचाळीस वर्षीय अनिल नीना Thate अशी ही दोन्ही आरोपींची नावं असून दोघेही मलकापूर शहरात राहतात. पोलिसांकडून अटक केल्यानंतर दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. पोलीस तपासात या घटनेतील सर्व तथ्य तपासले जातील. या प्रकरणातील पीडित महिलेच्या व्यतिरिक्त आरोपींनी आणखी कुणाला आपल्या वासनेनं शिकार बनवलंय का याचीही पोलीस तपास करतायत, अशी माहिती आता समोर येते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना अतिशय मानाचं स्थान आहे. गुरु म्हणजे साक्षात परब्रह्म अशी उपमा आपल्याकडे दिली जाते. असे असताना शिक्षकांना आणि शिक्षकी पेशाला कलंकित करणारी विकृती समाजात दिसून येत असल्यानं सर्वत्र निषेध व्यक्त केला जातोय. या घटनेनंतर संबंधित नूतन विद्यालयात मुला-मुलींना शिकायला पाठवणाऱ्या पालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. एकीकडे या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण बुलढाणा जिल्हा हादरला असून शिक्षकी पेशातील हैवानांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जाते, तर दुसरीकडे संबंधित महिलेवर सातत्याने लैंगिक अत्याचार होत होता, तर मग तिने त्यापूर्वीच तशी तक्रार पोलिसांकडे का केली नाही? तक्रार द्यायला पीडित महिलेने एवढा उशीर का केला, असे प्रश्न समाज माध्यमांवर उपस्थित केले जात आहेत. आता या घटनेचा संपूर्ण तपास मलकापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जी कौळासे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असल्याची माहिती मिळते. दरम्यान या घटनेवर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.